नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी कशा प्रकारे काम करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीवरती जे smart contract बनवले जातात ते smart contract नेमकं आहे तरी काय, त्याबद्दलची माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, तेही साध्या सिंपल मराठी भाषेमध्ये तुम्हाला समजेल असे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया की smart contract नेमकं आहे तरी काय. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपला एकमेव Marathi channel आहे. या Marathi चॅनलच्या माध्यमातून आपण टेक्नॉलॉजीची माहिती देत असतो, पाय कॉईनची माहिती देत असतो, crypto market ची माहिती देत असतो, एअरड्रॉपविषयी माहिती देत असतो, मायनिंगच्या प्रोजेक्टबद्दल माहिती सांगत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर एक मराठी युजर असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग जाणून घ्या smart contract नेमकं आहे तरी काय. मित्रांनो स्मार्ट कॉन्ट्रॅक्टला तुम्ही एक प्रकारचं ॲग्रीमेंट म्हणू शकता. आपण एक प्रकारचं ॲग्रीमेंट म्हणतो. हे ॲग्रीमेंट कोणत्याही प्रॉपर्टीचं असेल किंवा पैशाचं देवाणघेवाण करण्यासाठी एक ॲग्रीमेंट आपण कागदावरती बनवत असतो. पण मित्रांनो स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये हे ज्या सर्व गोष्टी आपण एका कागदावरती बनवतो हेच गोष्ट गोष्ट सर्व ह्या गोष्टी सर्व डिजिटल फॉर्ममध्ये स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये बनवू शकतो. आता तुम्हाला वाटेल याचा काय फायदा आहे, आपण कागदावरती तर बनवतोच ना ॲग्रीमेंट. पण मित्रांनो यात भरपूर फरक आहे. कागदावरचे जे ॲग्रीमेंट असतं ते नंतर आपण जाऊन चेंजेस करू शकतो किंवा बदलसुद्धा करू शकतो, किंवा काही व्यक्ती त्या ॲग्रीमेंटमध्ये इन्व्हॉल्व आहे त्या ॲग्रीमेंटप्रमाणे रूल्स फॉलोसुद्धा करणार नाहीत. समजा तुम्हाला एखाद्याला प्रॉपर्टी सेल करायची आहे किंवा तुम्हाला समजा एखाद्याला पैसे द्यायचे आहे आणि सर्व गोष्टी तुम्ही ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन केलेल्या आहेत, म्हणजे कागदावरच्या ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन केलेल्या आहेत, आणि काही वेळेस असं सुद्धा होऊ शकतं की पुढे जाऊन तो व्यक्ती पैसेसुद्धा देऊ शकणार नाही किंवा प्रॉपर्टीसुद्धा देऊ शकणार नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो जे कागदावरचं ॲग्रीमेंट होतं त्यात होऊ शकतात. पण मित्रांनो डिजिटलीमध्ये जे स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये असं होणं शक्य नाही आहे. त्या बिटकॉईनवरती तुम्ही smart contract बनवू शकता का? नाही मित्रांनो, बिटकॉईनवरती तुम्ही smart contract बनवत नाही. पण इथेरियम कॉईन असेल किंवा सोलानाचं प्रोजेक्ट असेल, पोलकाडॉटचं प्रोजेक्ट असेल किंवा असे बरेचसे प्रोजेक्ट मित्रांनो आहे की त्या प्रोजेक्टवरती ब्लॉकचेनच्या मदतीने आपण एक smart contract बनवू शकतो. आता स्मार्ट smart contract बनवण्याचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो. smart contract तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही कागदावरती सर्व गोष्टी मेन्शन करणार आहेत की तुम्हाला समजा उदाहरणासाठी एका व्यक्तीला तुम्हाला दहा तारखेला पैसे द्यायचे आहेत, कोणत्या टायमिंगला द्यायचे आहेत किंवा पैसे तुम्हाला त्या व्यक्तीकडनं घ्यायचे आहेत, काही असे तुमच्या गो गोष्टी असतील, प्रॉपर्टी सेल करण्याच्या असतील किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात, हेच तुम्ही कोडिंगच्या माध्यमातून स्मार्ट कॉन्ट्रॅक्टवरती बनवू शकता. आता याचा फायदा काय आहे की या स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये पुढं जाऊन कधीही प्रकारचं पुढं जाऊन कसल्याही प्रकारचे चेंजेस किंवा बदल करता येत नाही आणि ते smart contract ॲटोमॅटिकली ब्लॉकचेनच्या मदतीने रन करत असतात. समजा तुम्हाला एका व्यक्तीला पैसे द्यायचे आहेत दहा तारखेला आणि त्या स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्ही असं बनवलेलं आहे स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये की दहा तारखेला या टायमिंगला तुम्हाला एका व्यक्तीला पैसे द्यायचे आहेत, तर smart contract ऑटोमॅटिकली त्या त्या ऑटोमॅटिकली त्या समोरच्या व्यक्तीला पैसे देणार आहे मित्रांनो. फक्त त्या स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये टोटल तुम्हाला इन्फॉर्मेशन देणं गरजेचं की या व्यक्तीचा अकाउंट नंबर काय असेल किंवा त्यांना जर क्रिप्टोकरन्सीमध्ये पैसे पाठवणार असेल तर त्यांचा ॲड्रेस काय, अशा बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये करू शकता. स्मार्ट कॉन्ट्रॅक्टच्या मदतीने भरपूर ॲपसुद्धा डेव्हलप होत आहे मित्रांनो. इथेरियमसारख्या प्रोजेक्टवरती भरपूर डॅप आहेत, ॲप आहेत, अशा भरपूर डेव्हलपमेंट चालू आहे मित्रांनो. समजलं का? स्मार्ट कॉन्ट्रॅक्टला तुम्ही एक प्रकारचं ॲग्रीमेंट म्हणू शकता. ॲग्रीमेंट आपण एका साध्या कागदावरती बनवतो, त्याचप्रमाणे smart contract एका कोडिंगच्या मदतीने ब्लॉकचेनवरती बनवले जातात मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.